नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आपल्याकडे लोणी मार्केटमध्ये चार गाया विक्रीसाठी उपलब्ध आहेत. चारही गाया आठ आठ दिवसाच्या कच्च्या आहेत.
पाच पाचशे परत एक एक वाढी.
चारही गायांना आठ आठ दिवस खाली व्हायला वेळ आहे. सगळ्या गायांची पंचवीस प्लस मिल्क कॅपॅसिटी आहे. तुम्ही बघू शकता, ही गाय तिसऱ्यांदा आहे. ही गायची मिल्क कॅपॅसिटी जवळपास पंचवीस प्लस आहे. त्यानंतर दुसरी गाय ही आहे. ही गाय दाताला दोन दात आहे. हिची पण कॅपॅस मिल्क कॅपॅसिटी वीस प्लस आहे. त्यानंतर ही गाय आहे. ही गाय दाताला चार दात आहे. पहिल्यांदाच गाय खाली व्हायला आहे. हिची पण मिल्क कॅपॅसिटी वीस प्लसची आहे. त्यानंतर ही एक गाय आहे. ही गायची पण मिल्क कॅपॅसिटी पंचवीस प्लस आहे. दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्याकडे चार गाया विक्रीसाठी उपलब्ध आहेत. खरेदी करायच्या असल्या तर मित्रांनो नक्कीच संपर्क करा. धन्यवाद.